तर आपल्या राज्यातल्या प्रमुख दोन आघाड्या म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी. मात्र या दोन्हीमध्ये शेवटपर्यंत एकमत न झाल्यानं पक्षांची एकजूट कागदोपत्रीच राहिली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूरची निवडणूक यंदा चौरंगी होणार आहे. यामध्ये अपक्षांचं समीकरणही तितकंच महत्त्वाचं आहे. काही अपक्ष उमेदवारांनी अर्ज दाखल केल्यानं निवडणूक आणखी गुंतागुंतीची झाली आहे. पक्षांतर्गत नाराजी आणि अपक्षांमुळे गंगापूर नगराध्यक्षपदाचा निकाल कोणत्याही बाजूला झुकू शकतो. आणि आज मतदारांच्या निवडीचा मागोवा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांनी, पाहुयात.
गंगापूर नगराध्यक्ष पदासाठी महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये बेबनाव झाल्याचं पाहायला मिळालं. युती आघाडी न झाल्यामुळे सर्वांनीच आपापले उमेदवार स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि सध्या चार प्रमुख उमेदवारांमध्ये चौरंगी सामना पाहायला मिळतोय. त्यामध्ये महायुतीतील शिंदेची शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार यांचे राष्ट्रवादी या तीन प्रमुख पक्षांचा समावेश आहे. तर समोरील बाजूने ठाकरेंची शिवसेनेचं कडवं आव्हान आहे. असे या चार प्रमुख उमेदवारामध्ये ही चौरंगी लढत होत आहे. यासाठी आता मोठे नेते देखील मैदानात उतरलेले आहेत. त्यामध्ये पालकमंत्री संजय शिरसाट, माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, स्थानिक भाजपचे आमदार प्रशांत बंब आणि राष्ट्रवादीचे आमदार सतीश चव्हाण या चौघांच्या प्रतिष्ठा पणाला लागल्या आहेत. गंगापूरची जनता कुणाच्या गळ्यात नगराध्यक्षपदाची माळ टाकते हे पाहणं रंजक ठरणार आहे. पालकमंत्री संजय शिरसाट हे ग्रामीण भागामध्ये फिरून स्वतः प्रचार करत आहेत, आपल्यासोबत ते आहेत. क्वचितच असं पाहायला मिळतंय की पालकमंत्री स्वतः अशा नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी उमेदवारांच्या पाठीशी उभा आहेत.
गंगापूर तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि नगरपालिकेची निवडणूक ही अनेक वर्षानंतर होते हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि तुम्ही जर पाहिलं असेल तर आमचा हा उमेदवार कैलास पाटलांचा मुलगा अत्यंत यंग, ज्याला उमेद आहे की या तालुक्यासाठी मी काही करावं, म्हणून त्याच्या प्रचारासाठी खास करून त्यांनी मला आग्रहाने बोलवलं, मी प्रचाराला आलो आहे. आपण पाहत असाल इकडचं वातावरण हे शिवसेनामय झालेलं आहे आणि मला निश्चित खात्री आहे की आमचे उमेदवार निवडून येतील.
कुठले मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
मी आता जेवढा प्रभागात फिरलो, रस्त्याचे मेन मुद्दे आहे, त्याच्यानंतर ड्रेनेज लाईनची अत्यंत घाण अवस्था आहे, लोकांना आजार होऊ लागले त्याच्यामुळं, माशांचं झालं, तिकडं <clears throat> कचरा पेटीचं झालं, कचरा पण इतक्या प्रमाणात तिकडं टाकला जातो का लोक अत्यंत चिडलेले आहे आणि त्यांना आता नक्की एक बदलाची गरज आहे. तर माझ्याने जेवढे प्रयत्न होईल मार्गदर्शनाखाली साहेबांच्या मी ते करेल पूर्ण.
ठाकरेंच्या शिवसेनेकडून माजी विरोधी पक्षनेते आणि शिवसेनेचे नेते अंबादास दानवे हे या ठिकाणी मैदानात उतरलेले आहेत. दादा, तुम्ही कुठकुठले मुद्दे घेऊन या ठिकाणी आता जनतेमध्ये जात आहात?
हे बा, मुद्दे तर मेन या शहरातला पाण्याचा आहे, स्वच्छतेचा मुद्दा आहे, या शहरातला बकालपणा आहे. मागच्या काळामध्ये ज्या पद्धतीने या नगरपालिकेत काम झालं ते जनतेच्या हिताचं झालं नाही, आणि म्हणून अविनाश पाटीलसारखा एक निष्ठावान शिवसैनिक आम्ही उमेदवार दिलेला आहे. आम्हाला काही भाड्याने कोणी लोक आणावं लागले नाही, माणसं आणावं लागत नाही. आमच्या आमच्या मनगटाच्या बळावर बाळासाहेबांच्या विचाराला मानणारे आणि उद्धवजींच्या नेतृत्वाला मानणारे सगळे उमेदवार आम्ही उभे केलेले.
अविनाश पाटील उमेदवार आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलूयात आपण. दादा दोन मिनिटं, काय कुठले मुद्दे प्रमुख मुद्दे
मी मी मुद्दे भरपूर आहे, कामच बोलणार आता फक्त सध्या.
नाही, कुठले मुद्दे घेऊन जाणार जनतेमध्ये?
हा पाण्याचा मुद्दा मेन आमच्या शहरासाठी, सगळ्यात जास्त पाण्याचा मुद्दा मेन आमच्या इथं. पाणी, रस्ता आणि ड्रेनेज, बस मेन मुद्दे ते.
गंगापूरचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार प्रदीप पाटील आपल्या सोबत आहे. कुठले कुठले मुद्दे घेऊन तुम्ही आता जनतेसमोर चाललेले आहात?
मी तसं जर बघितलं गेलं तर गेल्या पाच वर्षात गंगापूर शहराची जनतेने जो माझ्यावर विश्वास टाकलेला होता त्या विश्वासाचं फलित म्हणून मी त्या विश्वासाला विकास करण्यात सार्थ ठरलेलो आहे. विकास हा एकमेव अजेंडा मी समोर घेऊन जाणार आहे. कुठल्याही जा-, प्रकारच्या जातीभेद न करता सर्वधर्मीय काम मी याच्या मी विकासाच्या माध्यमातून केलेले आहे आणि विकास हाच माझा अजेंडा असणार आहे.
अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून उमेदवार असलेले संजय जाधव हे आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. कुठले कुठले असे मुद्दे आहे जे मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
ते सर्वात प- महत्त्वाचा प्रश्न जो पाण्याचा जे सांगितला तो प्रश्न आम्ही आम्ही ज्यावेळेस नगराध्यक्ष म्हणून आणि आमचे नगरसेवक निवडून येतील त्यावेळेस आम्ही हा पाणी प्रश्न सहा महिन्याच्या आत सोडून नागरिकाला दोन दोन दिवसाआड दररोज पाणी देण्याचा प्रयत्न करणार.
कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.